नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातलं यमगे गावचा एक मेंढ्या राखणारा 27 वर्षीय तरुण, जिद्द, चिकाटी, मेहनत आणि गरिबी. बघा, गरिबीवरती मात करून, जिद्द, चिकाटी आणि मेहनत करून तो 2024च्या केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCच्या परीक्षेमध्ये 551व्या क्रमांकावरती आला आणि IPS बनला. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, खांद्यावर घोंगडी, डोक्यावरती टोपी, काखेत काचोळा आणि पायात जाडजूड अशा चपला, म्हणजे आपण ज्याला पायतान म्हणतो ते पायतान घालून मेंढ्या चारण्यासाठी रानामाळ म्हणजे रानमाळ, रानात माळात म्हणजे डोंगरा डोंगरात भटकंती करणारा युवक आज IPS बनलाय. म्हणजे किती त्याला किती आनंद झाला असेल की आज आपण मेंढ्या राखणारा तरुण पण त्याची जिद्द आणि चिकाटी हे पाहून त्याच्या जिद्दीला, चिकाटीला, मेहनतीला प्रथमतः सलाम आहे आपला. बघा, ज्या मुलांना सगळं काही असतं ते मुलं कधीच IPS बनत नाहीत, कधीच अधिकारी बनत नाहीत. परंतु ज्याला काय नसतं त्यालाच सगळं कळतं. एक छोटासा मोबाईल म्हणजे ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप डाटा नाही, काय नाही, असा मोबाईल वापरणारा तरुण बघा, <clears throat> एकदम दुर्गम भाग कागल तालुका म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलं की हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोन नेते या तालुक्यातले आहेत आणि त्यांच्याच तालुक्यामध्ये यमगे म्हणून एक गाव आहे, या तालुक्यालाच IPSचा पहिल्यांदाच दर्जा मिळाला. म्हणजे पहिलाच विद्यार्थी या तालुक्यातला IPS झाला. बघा, या बिरदेव डोणे या विद्यार्थ्याचं शिक्षण अगदी जिल्हा परिषदेच्या शाळेत झालंय. आज आम्ही सगळेजण म्हणतो माझं मुलगा इंग्रजी शाळेला शिकला पाहिजे. इंग्रजी शाळेला आपण लाखो लाखो रुपयांच्या फी भरतो, परंतु हा विद्यार्थी अगदी यमगे गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकला. म्हणजे प्राथमिक शिक्षण शिक्षण संस्था यमगे, विद्या मंदिर यमगे या ठिकाणी त्याचं सुरुवातीचं शिक्षण झालं. तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे याच ठिकाणी झालं. त्यानंतर मात्र मुरगुडच्या शिवराज विद्यालयात ज्युनियर कॉलेजचं शिक्षण घेतलं. त्यानंतर UPSCचा अभ्यास सुरू करण्यात आला. त्यानं UPSCचं शिक्षण मेंढ्या राखत राखत केलं, परंतु वडिलांना असं वाटत होतं की याला शिक्षणासाठी बाहेरगावी देखील पाठवलं पाहिजे आणि थोडे दिवस का होईना पण त्याला दिल्लीला वडिलांनी शिक्षणासाठी UPSCच्या पाठवलं. तिथं त्याला महिन्याला 10 ते 12 हजार रुपये पाठवायचे, परंतु थोडेच दिवस त्याने तिथं अभ्यास केला आणि परिस्थिती बेताची असल्यामुळं परवडना म्हणून तो पुन्हा माघारी आला. बघा, आणि मेंढ्या राखत राखत अक्षरशः अभ्यास केला. मेंढ्या राखत राखत अभ्यास केला आणि 2024 मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC ची पहिल्यांदा परीक्षा दिली आणि या पहिल्याच परीक्षेमध्ये तो 551व्या क्रमांकाला आला आणि IPS झाला. बघा, कधी काळी तो त्याचा छोटासा मोबाईल, आपला 1000, 1100, 1200 रुपयाला जो मोबाईल मिळतो, ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप नसतं, काय नसतं, हा मोबाईल एकदा तो बाजार करण्यासाठी बाजारामध्ये गेला. घरच्यांनी पाठवलं, जा रे बाबा बाजार घेऊन ये, आपल्याला काय लागतंय ते, परत आपल्याला गावगाव शेळ्या मेंढ्या राखायला जायला लागतंय. बाजार आणण्यासाठी गेल्यानंतर त्याचा तो 1000-1200चाच मोबाईल हरवला. त्यानंतर त्याच्या जीवाला लागलं, त्याने पोलीस स्टेशन गाठलं. तिथलं पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेल्यानंतर मात्र तिथल्या पोलिसांनी त्याची तक्रार घेतली नाही, त्याला पोलीस स्टेशनमधनं हाकलून दिलं. ही कहाणी त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितली. आपण त्याचे व्हिडिओ देखील बघा. त्यानं स्वतः सांगितलं की पोलिसांनी माझी तक्रार घेतली नाही आणि आज तोच त्याच पोलिसांचा IPS अधिकारी झाला. म्हणजे पोलीस स्टेशनला जर तो आला किंवा पोलीस जर तिथं गेला तर त्याला सेल्यूट मारावा लागेल अशी परिस्थिती. म्हणजे जिद्द, चिकाटी, मेहनत, मेहनतीच्या जोरावरती अगदी काहीही शक्य होतं, काहीही जिंकता येतं. त्याला त्याचा नंबर लागल्यानंतर मात्र या गावामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. सगळ्या जणांनी शोधलं, अरे हा बिरदेव डोणे कुठे गेला, बिरदेव कुठे गेला, बिरदेव कुठे गेला. परंतु तो कर्नाटकला आपल्या मामाच्या गावी गेला आणि जेव्हा तो तिथं मेंढ्या राखत होता मामाच्या, तेव्हा त्याला त्याच्या मित्राचा फोन आला की तुझा 551वा क्रमांक आलाय देशामध्ये आणि तू IPS झालाय. बघा, मेंढ्या राखणारा तरुण, त्याला किती आनंद झाला असेल, किती त्याचा आनंद गगनात मावेना असा झाला असेल. त्यानंतर मात्र सगळ्या चॅनल्सवाल्यांनी, मीडियावाल्यांनी, सगळ्यांनी त्या बिरदेवचा फोटो दाखवायला सुरुवात केली. म्हणजे एवढे दिवस बिरदेव कुठं दिसेनासा झालेला, ज्यावेळेस IPS झाला त्यावेळेस मात्र सगळेजण त्याचे फोटो काढायला, मिरवणूक काढायला लगबग करू लागले. म्हणजे बघा, मेंढ्या राखाय जाताना खांद्यावर गोंगडी, डोक्यावर टोपी, काखेत काचोळा आणि पायात जाडजोड चपला घालून मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी घेऊन जाणारा एक तरुण, रानमाळ भटकंती करणारा तरुण आज IPS झाला. म्हणजे तुमची जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावरती कुठल्याही यशाच्या शिखराला गवसणी घालता येते. असंच या बिरदेव डोनेच्या माध्यमातून एका सर्वसामान्य तरुणांना हा संदेश दिला गेलेला आहे. तर सर्वसामान्य तरुणांनी देखील कसा अभ्यास केला पाहिजे. माझं शिक्षण इंग्रजी शाळेत झालं नाही म्हणून खचून न जाता जिल्हा परिषदेच्या शाळेत जरी शिक्षण झालेलं असलं तरी IPS होता येतं. हेच एक उत्तम उदाहरण बिरदेव डोने याच्या रूपाने महाराष्ट्राला आणि देशाला मिळालेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale patil, BKB Marathi, Indapur, Pune.